नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात सीएनजीवर चालणाऱ्या वाहनांची इंधनासाठी शोधाशोध. मोकळ्या मैदानात पार्क असलेल्या नऊ दुचाकींना अचानक आग आणि दिव्यात जुन्या इमारतीचा कोसळला स्लॅब. गॅस वाहिनीनं पुरवठा करणाऱ्या वाहिनीचं नुकसान झाल्यानं रविवारपासून सीएनजी गॅस पुरवठ्यावर त्याचा परिणाम झाला आहे. गॅस पुरवठ्यावर त्याचा परिणाम झाला असून ठाण्यात सीएनजीवर चालणाऱ्या वाहनांची इंधनासाठी शोधाशोध सुरू होती. अनेक सीएनजी पंपांवर रविवारी रात्री रिक्षाचालकांच्या एक ते दीड किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. सीएनजी नसल्यानं रस्त्यावर रिक्षा पुरेशा प्रमाणावर उपलब्ध होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे सोमवारी सकाळी कामानिमित्त बाहेर पडणाऱ्या नागरिकांचे हाल झाले. गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाहनं सीएनजीवर धावत आहेत. ठाण्यात टीएमटीची सार्वजनिक वाहतूक लोकसंख्येच्या तुलनेत पुरेशी नाही. त्यामुळे ठाण्यातील बहुतांश नागरिक शेअर रिक्षा किंवा मीटरच्या रिक्षेनं वाहतुकीचा पर्याय निवडतात. या सर्व रिक्षा सीएनजी इंधनावर धावणाऱ्या आहेत, तर अनेक कारमध्ये देखील सीएनजी बसवण्यात आलेत. सीएनजीचा पुरवठा प्रभावित झाल्यानं अनेक रविवारी अनेक सीएनजी पंपावर इंधन पुरेसं उपलब्ध होऊ शकलं नाही. त्यामुळे रिक्षाचालक तसंच इतर वाहन चालकांची सीएनजी पंपावर इंधन मिळावं यासाठी अक्षरशः शोधाशोध सुरू होती. ठाण्यातील काही सीएनजी पंपावर एक ते दीड किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याचं चित्र होतं. सीएनजी उपलब्ध न झाल्यानं रिक्षाचालकांचा दैनंदिन व्यवसाय बुडाला, तर नागरिकांनाही वेळेत रिक्षा उपलब्ध न झाल्यानं त्यांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. बस थांब्यावरही प्र प्रवाशांच्या रांगा लागल्या होत्या. तसंच बस गाड्यांमध्ये प्रवाशांची गर्दी दिसत होती.
अ, सर, कधीपासून बंद आहे पेट्रोल?
ओ दो दिन हो गया. कल दोपहर बारह बजे से सब पंप बंद है.
कल दोपहर से.
रिक्शा वाले परेशान है, जिसके गाड़ी में जितना गैस था चलाए, कोई गाड़ी कहाँ खड़ी करके घर पे गया, कोई कहाँ खड़ी करके घर पे गया. हाँ, धक्का मार के चला रहे हैं बेचारे, धक्का मार के घर तक पहुंचा रहे हैं.
कोई धक्का मार के गया. परेशान हो गए.
परेशान है सब रिक्शा वाले.
हो सर.
काय त्रास आहे?
त्रास म्हणजे असा आहे की काल दुपारपासून गाडी अ, म्हणजे पंप बंद आहेत. जे सगळीकडे जेवढे ठाण्याचे आहेत, मुंबईचे सगळे पंप बंद आहेत. सगळीकडे आम्ही जाऊन आलो तरी सगळीकडे मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि काय ज्यांच्या लोकांच्या गॅस नाही ते बिचारे पंपावरती तासन तास उभे आहेत. तर आता माझी विनंती आहे पंपावाल्यांना की लवकरात लवकर ते रिपेअरिंग जे काही कुठे लिकेज झाले लवकरात लवकर केले, कारण सगळ्या पब्लिकचा पब्लिकला पण हा त्रास खूप होतोय आणि आम्हाला पण झाले.
दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी पहाटे सव्वा चार वाजण्याच्या सुमारास कोपरी अग्निशमन केंद्राकडून आपत्ती व्यवस्थापन कक्षाला मिळालेल्या माहितीनुसार गांधीनगर केएल कॉलनीजवळील मोकळ्या मैदानात पार्क केलेल्या नऊ दुचाकींना अचानक आग लागली. ही आग अल्पावधीतच वाढत गेली असून परिसरात धुराचे लोट पसरले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. एक फायर इंजिन आणि एक रेस्क्यू वाहनाच्या मदतीनं जवानांनी आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या घटनेत सुदैवानं कुणालाही इजा झाली नाही.
स्थानिक नागरिकांनीही आग विझवण्यात अग्निशमन दलाला मोठी मदत केली. नागरिकांच्या मदतीनं आणि अग्निशमन दलाच्या तत्परतेनं सुमारे साडेचार वाजता आग पूर्णपणे विझवण्यात आली. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. आगीमध्ये नऊ दुचाकी पूर्णपणे जळून नष्ट झाल्या असून काही वाहनांचे मालक ओळख पटले असून काही वाहनं अज्ञात आहेत. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. स्थानिक पोलीस आणि अग्निशमन विभागाकडून पुढील तपास सुरू आहे. दिवा महोत्सव मैदानाच्या पाठीमागे असलेल्या सावळाराम स्मृती या ग्राउंड प्लस टू मजली इमारतीमध्ये रात्री गंभीर दुर्घटना घडली. सुमारे वीस वर्ष जुन्या या इमारतीत एकूण एकवीस खोल्या असून त्यापैकी पंधरा कुटुंब वास्तव्यास होती. इमारतीमध्ये अंदाजे चाळीस ते पन्नास रहिवासी राहत होते. पंधरा तारखेला रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास इमारतीच्या गॅलरीचा स्लॅब अचानक कोसळला. स्लॅब कोसळताच परिसरात एकच गोंधळ उडाला. घटना घडल्यानंतर स्थानिक नागरिक, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि मदत आणि बचाव कार्य सुरू झालं. या दुर्घटनेत झालेल्या नुकसानीचा तपशील, जखमींची संख्या आणि कारणांचं निश्चित निदान पालिका आणि संबंधित यंत्रणा तपासतायत. इमारत जुनी आणि आणि धोकादायक श्रेणीत येत असल्याची प्राथमिक माहिती मिळते. प्रशासनाकडून रहिवाशांची सुरक्षित स्थलांतर प्रक्रिया सुरू असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना ठाणे महानगरपालिकेकडून केली जाणार का, असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी विचारलाय. यावेळेला नागरिकांना मदत करण्यासाठी शहर प्रमुख सचिन पाटील, विधानसभा संघटिका योगिता नाईक, विभाग प्रमुख हेमंत नाईक, युवासेना अधिकारी अभिषेक ठाकूर, प्रियांका सावंत, स्मिता जाधव इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. मुंब्रा येथील विविध समस्यांची सोडवणूक करण्यात ठाणे महापालिकेकडून उपाययोजना केल्या जात नाहीत. गेल्या काही दिवसांपासून मुंब्रा कौसा भागातील कचरा उचलला जात नाही. परिणामी परिसरात प्रचंड कचरा जमा झालाय. नागरिकांना रोगराईचा सामना करावा लागतोय. त्यामुळे संतप्त झालेल्या विरोधी पक्षनेते अशरफ शानू पठाण यांनी माजी नगरसेवक सिराज डोंगरे, सुधीर भगत, फरजाना शाकीर शेख, सुनीता सातपुते, हिरा पाटील, रेहान पितलवाला, जमील नासिर खान, कमरुल हुद्दा, नादिरा सुर्भे, शाकीर शेख यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्वच माजी नगरसेवकांसह आयुक्त दालनावर धडक दिली. गेल्या काही दिवसांपासून मुंब्र्यात कचऱ्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. मुंब्रा कौसा येथील कचरा समस्या आता उग्ररूप धारण करू लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून कचरा उचलण्यात आलेला नाही. डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था करण्यात ठाणे महापालिकेला यश येत नसल्यानं येथील कचराच उचलला जात नसल्याचं निदर्शनास आलंय. शहरातील कचरा उचलावा यासाठी अनेक वेळा संबंधितांना सांगूनही कार्यवाही होत नसल्यानं संतापलेल्या शानू पठाण यांनी सुधीर भगत, फरजाना शाकीर शेख, सुनीता सातपुते, हिरा पाटील, कमरुल हुद्दा, नादिरा सुरमे, शाकीर शेख यांच्यासह सर्व नगरसेवकांसह ठाणे महापालिका आयुक्तांच्या दालनात धडक दिली. आयुक्त सौरभ राव यांच्या दालनाबाहेर हेच आहे स्वच्छ भारत अभियान असे बॅनर झळकवत ठिय्या आंदोलन करून कचरा तात्काळ उचलण्याची मागणी केली. याप्रसंगी मुंब्रा कौसा भाग भागामध्ये सध्या कचऱ्याचे ढीग उभे राहिलेत. अनेक वेळा तक्रार करूनही कार्यवाही होत नसल्यानं नगरसेवकांना नाईलाजानं आयुक्तांच्या दालनाबाहेर बसावं लागतंय. आज रस्त्याच्या कडेलाच नव्हे तर सर्व आरोग्य आणि केंद्राच्या बाहेरही कचरा जमा झालाय. रोगराई वाढल्यानं रुग्णालयं हाऊसफुल झाली आहेत. कचरा उचलला जात नसतानाही क्रिस्टल कंपनीला कोट्यावधी रुपये दिले जात आहेत. म्हणजेच या समस्येला ठाणे महानगरपालिका जबाबदार आहे असं पठाण यांनी सांगितलं.
पानी का बिल भर रहा है, उसको मूलभूत सुविधा चाहिए और जिसके लिए आप बंधनकारक है, आप बंधनकारक है, आप अपने आप जो आपको जो जो आप बंधनकारक है उसी चीज से आप मुंह मोड़ रहे हो। ये हमारा काम नहीं है. जब आंदोलन करो आप टेम्पररी सुविधा देते थे, जब तक के ठोस निर्णय नहीं होगा हम यहाँ से जाएंगे.
बीच में भी आपने कचरे के खिलाफ आंदोलन किया था, वो महापालिका
कचरे को लेके हम लोग यहाँ महानगर पालिका पे आ रहे थे, हमको पुलिस ने वहीं रोक दिया, पुलिस ने हमको वहीं रोक दिया मुंब्रा में रेती बंदर के पास, वहां पे हम पे केस हुआ.
हाँ,
हम लोग ऐसे सौ केस लेने तैयार है, लेकिन आज हम लोग महानगर पालिका के ऊपर आए, इसके बाद हम कोई भी मोटा प्रकल्प सब शिलफाटा से जा रहा है मुंब्रा प्रभाग समिति के अंतर्गत, हम उस सभी कॉर्पोरेटर उसको शुरू नहीं होने देंगे, चालू नहीं होने देंगे.
मुंब्रा के हॉस्पिटल सब फुल है.
सारे मुंब्रा के हॉस्पिटल जितने आई सी you full, सब प्राइवेट स्कूल, आरोग्य केंद्र, सब जगह पे कचरों का अंबार लगा.
क्या मांग रहेगी आगे?
आप अपनी व्यवस्था सही की, बाकी कोई हमारी मांग नहीं है, डंपिंग नहीं है, क्या नहीं है, वो आपका विषय, हमको सुविधा चाहिए.
सर, भ्रष्टाचार बहुत हो रहा है इस मामले में.
सभी पार्टी के नगरसेवक इकट्ठा.
भ्रष्टाचार.
सारा वहां पे पांच सौ रुपए गाड़ी का एक राउंड बोला जा रहा है कि हमको दो तो हम डालने देंगे. ये इनकी अंडर की सिंडिकेट है, कचरा नहीं है, वो पैसे का बड़ा भ्रष्टाचार का अड्डा है. पांच सौ रुपए गाड़ी तो वहां पे डालने देंगे, ये वहां दे रहे नहीं है या ये ले रहे नहीं है, ये इनका विषय, नागरिक का विषय नहीं, कॉर्पोरेटर का विषय नहीं.
सर, वो बोलते हैं डंपिंग के लिए हमारे पास जगह नहीं है.
सो रहे थे आप, महापालिका सो रही थी, कुंभकर्ण की सुन सो रही थी. तो पांच हजार सात सौ करोड़ की महापालिका अगर ये बात करती है तो महापालिका को शर्म आना चाहिए, शर्म आना चाहिए महापालिका कि अमीर महापालिका ऐसे बोलती है.
अभी आपने क्या ठान ली है?
जब तक के ठोस निर्णय और ठोस समाधान नहीं निकलेगा हम यहां से जाएंगे नहीं, चाहे इसका परिणाम कुछ भी हो.
गेल्या चार दिवसांपासून कळवा मुंब्रा परिसरातील कचरा उचलण्यात येत नाही, त्यामुळे कळव्यात कचऱ्याचे ढीग साचू लागले. त्यावर पालिका प्रशासन उपाययोजना करत नसल्यानं राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महापालिका मुख्यालयासमोर कचऱ्याचे डंपर रिकामे करण्यात आले. कचरा समस्या तात्काळ मार्गी न लावल्यास यापुढे आयुक्तांच्या बंगल्यासमोर कचरा टाकू असा इशारा यावेळी अभिजित पवार यांनी दिलाय.
डम्पिंग ग्राउंड नसल्याचं कारण पुढे करत ठेकेदारांकडून कचरा उचलला जात नाही. परिणामी कळव्याच्या विविध भागात कचरा साठू लागलाय. अनेक सोसायट्यांच्या बाहेर कचरा जमा होतोय. हा सराव कचरा अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पूजा शिंदे विचारे, कैलास सावळे, राजू शिंदे यांनी एका डंपरमध्ये आणून पालिका मुख्यालयासमोर ओतला. त्यामुळे पालिका परिसरात एकच खळबळ माजली. दरम्यान या संदर्भात अभिजित पवार यांनी जनतेकडून कर घेऊनही त्यांना सुविधा न पुरवणाऱ्या पालिके पालिकेचा कारभार हा कचऱ्यात गेलाय. आज फक्त पालिकेच्या दारात कचरा टाकलाय, पण जर एका दिवसात हा कचरा उचलला नाही तर पालिकेतील प्रत्येक अधिकाऱ्याच्या दालनात, संबंधित अधिकाऱ्यांच्या घरासमोर तसंच आयुक्तांच्या बंगल्यासमोर कचरा टाकण्यात येईल असा इशारा दिलाय.
समस्या मोठी निर्माण झाली होती. आता तुम्ही थेट डंपर या ठिकाणी पलटी केलेला महापालिकेच्या समोर.
शुक्रवार नाही, माझी बाईट आहे, माझी इंस्टाग्राम पेजवरती टाकली आहे. पाडवा होता, पाडवा, गुढी पाडव्याला, सॉरी दिवाळी पाडवा, दिवाळी पहाटचा कार्यक्रम करून आलो आणि हा कचरा बघितला. लोकांच्या समस्या ग्रुपवरती मेसेज पडले होते. तेव्हापासूनचा जो कचरा आहे तो अजून तसाच आहे. जवळजवळ खारेगावात दोन टन आणि पारसिंग मध्ये दोन टन असा चार टन कचरा साठलाय. ह्याचा वास सकाळी सकाळी येतो, लोक चालायला येतात, मॉर्निंग वॉकला येतात ना, तेव्हा हा वास येतो. ह्याच्यावर काही प्रोव्हिजन नाहीये महानगरपालिकेची. पंचवीस वर्ष सत्ता शिवसेनेची, काही झालं नाही. एक साधं डम्पिंग ग्राउंड सुद्धा करता आलं नाही. सेम पाण्याची कंडिशन आहे, पाणी नाहीये मुबलक स्वरूपात कळव्यामध्ये, पारसिक नगरमध्ये. नगरपालिकेचं इलेक्शन आलं की वन वन फिरावं लागतंय त्यासाठी. ह्याची काहीतरी उपाययोजना करावी महानगरपालिकेला. आमची विनंती आहे, वारंवार विनंती आहे. विनंती करून त्या विनंतीला मान देत नाही. फार पाडव्याच्या दिवाळी पहाटच्या वेळेचा हा कचरा तो अजूनही तसाच पडू नये. आज खारेगाव पारसिक नगरमध्ये तुम्ही राऊंड माराल ना तेव्हा हा कचरा दिसून येईल. विरोधी पक्षातले सत्य आमदार जितेंद्र साहेब तिथे राहतात, तिथं नेतृत्व करतात, म्हणून हे दुभाजन करता का तुम्ही? पाण्याच्या बाबतीतही आज महानगरपालिकेचं, मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे, वसई महान वसई महानगरपालिकेचं धरण आहे, पालघरचं धरण आहे, नवी मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे. ठाण्याला काय कोणी पाणी देतं का पाणी? कोणी पाणी देतं का पाणी? भिका मागायला लागतात. आज ठाणे महानगरपालिकेचा एवढा वर्षात धरण होऊ शकलं नाही, स्वतःची डम्पिंगची डम्पिंगचं ग्राउंड होऊ शकलं नाही. कुठल्या काय काय करते पालिका किंवा काय करतात सत्ताधारी पक्ष, ह्यांना जाग कधी येईल? त्यामुळे वारंवार हे होत राहील. आता याच्यानंतरही या कचऱ्याचं काही झालं नाही तर जेवढे प्रभाग समिती आहेत तेवढ्या प्रभाग समितीच्या बाहेर हा कचरा पडेल.
पाहिलं तर.
केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या ठाणे हायस्पीड रेल्वे स्थानकासाठी स्थानिक क्षेत्र विकास आराखडा तयार करण्यात आला असून यात दिवा परिसरातील अनेक गावांमधील शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होणार आहेत. मात्र हा आराखडा तयार करण्यापूर्वी स्थानिकांना विश्वासात घेण्यात आलेलं नसून या प्रकल्पामुळे भूमिहीन होण्याची भीती व्यक्त होते. सुमारे दोन हजार शेतकऱ्यांनी या प्रकल्पाविरोधात तक्रारी नोंदवल्यात. त्यामुळे पालिका मुख्यालयात येथील शेतकऱ्यांच्या मोठ्या रांगा लागल्याचं चित्र दिसून येत आहे. केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या ठाणे हायस्पीड रेल्वे प्रकल्पाचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. या प्रकल्पातील एक स्थानक ठाणे महापालिका क्षेत्रातील म्हातार्डी इथे उभारण्यात येत आहे. असं असतानाच बुलेट रेल्वे स्थानकाकरता स्थानिक क्षेत्राचा विकासही करण्याचा निर्णय पालिकेनं घेतला होता. त्यासाठी जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सीच्या मार्गदर्शनाखाली बुलेट रेल्वे स्थानकासाठी स्थानिक क्षेत्र विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. या क्षेत्रात ठाणे महापालिका क्षेत्रातील दातिवली, म्हातार्डी, बेतावडे, आगासन तर कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील आयरे, कोपर, भोपर, नांदिवली, काटई आणि उसरघर या भागांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या जमिनी प्रकल्पात बाधित होणार असून त्याला शेतकऱ्यांनी विरोध करण्यास सुरुवात केली आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक रमाकांत मढवी यांच्यासह दोन हजार नागरिकांनी या प्रकल्पाविरोधात पालिकेत तक्रारी नोंदवल्या आहेत.